नमस्कार. प्रश्न तुमचा, उत्तर दाभोलकरांचे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर.
नमस्कार.
एक मूलभूत प्रश्न ज्याचा सामना आपण सर्वांनीच आयुष्याच्या सुरुवातीला केलेला असतो तो म्हणजे भूत. प्रत्येकाला केव्हा ना केव्हा भूत हा नेमका काय प्रकार असतो, भूत खरोखर असतं का, या प्रश्नाने कधीतरी त्रास दिलेला असतो. तर तुमची त्याबद्दलची काय भूमिका आहे?
नाही, भूमिका आमची अशी आहे की जगात भूत कुठंच नसतं, ते तुमच्या आमच्या मनात असतं. आता हे जे भूत असतं का असं विचारलं जातं, तर अनेक लोक असं विचारतात की भूत खोटं असतं का? तर भूत खोटं असतं, पण तुम्हाला जे वाटतं ते खरं असण्याची शक्यता असते. म्हणजे काय, एक तर भूत भीतीचं असतं, दुसरं भीत भ्रम भूत भ्रमाचं असतं, नाहीतर तिसरं भूत असतं ते भासाचं असतं. भीतीचं भूत आपण समजू शकतो की एखादा पडका वाडा आहे आणि त्या ठिकाणी स्मगलिंग चालतं, तर त्या ठिकाणी भूताटकी आहे असं जर एकंदरीत पसरवलं गेलं तर कदाचित अशी शक्यता आहे की त्यांचा स्मगलिंग व्यवस्थित चालू शकेल, त्यामुळे त्यांना भूताच्या भीतीचा उपयोग करता येतो. पण भूत भासाचं असतं म्हणजे काय? मी आणि माझा मित्र एकदा स्मशानाच्या बाजूच्या रस्त्याने रात्री बाराच्या दरम्यान चाललेलो होतो. लांब होतो आम्ही स्मशानापासनं, आणि एक पांढरी आकृती हवेतनं इकडून तिकडं आणि तिकडून इकडं जाताना माझ्या मित्राला दिसली. माझ्या मागं बसला होता स्कूटरवर, तो काही बोलला नाही. थोड्या वेळाने माझं लक्ष गेलं आणि मलाही दिसली. मी त्याला म्हटलं, अरे तू बघितलंस का? तो म्हटला, डॉक्टर मी मगाशीच बघितलंय. आता स्मशानाच्या जवळ रात्रीच्या वेळेला एक पांढरी आकृती हवेतनं इकडून तिकडून तिकडून इकडं जातीये असं म्हटल्यानंतर दोनच शक्यता आहेत की लवकरात लवकर स्कूटर फास्ट करून निघून जायचं, नाहीतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहात म्हणून जाऊन बघायचं. म्हणून आम्ही त्या स्मशानाजवळ जाऊन बघितलं. त्या स्मशानाच्या जवळ डोंबाऱ्याची पाल होती, दोन बाजूला काठ्या बांधलेल्या होत्या आणि दारी दा त्या दोरीवर ती पांढऱ्या पातळातली मुलगी बिचारी रात्री दोरीवर चालण्याचा सराव करत होती.
आता हे जर आम्ही बघितलं नसतं तर आम्हाला तो जो भास झाला तो आम्ही म्हटलं असतं आम्हाला दिसलंय हो रात्री हवेतनं स्पष्ट ती पांढरी बाई इकडून तिकडून तिकडून इकडं जात होती. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हा झाला भ्रम. आणि भास याचा अर्थ काय? दोन प्रकारचे मनोजन्य आजार असतात. म्हणजे एक लक्षात घ्या की एखादी व्यक्ती आहे, कालपर्यंत व्यवस्थित होती, व्यवस्थित बोलत होती, आज अचानकपणे तिचा चेहरा बदलला, तिचा आवाज बदलला, ती डोळे मिचकवायला लागली, ती चुटक्या वाजवायला लागली, स्वतःभोवती गिरक्या घ्यायला लागली आणि दुसऱ्या दिवशी परत नीट झाली. तर पहिली शंका काय येते? काल हिला भूताने धरलेलं होतं आणि आज हिला बाधा हिची दूर झालेली आहे. कारण मन अचानक आजारी पडतं आणि मन तितक्याच अचानक बरं होऊ शकतं हे आपल्याला माहीत नसतं, नंबर एक. आणि नंबर दोन, मगाशी मी तुम्हाला जे उदाहरण सांगितलं ते इंद्रियजन्य भ्रम होते. काहीतरी असतं, वेगळं दिसतं, बाई आणि दोरी होती, वेगळं दिसलं, पण मनोजन्य भ्रमामध्ये काहीच नसतं तरी देखील दिसतं. समोर कुणीच नसतं पण पांढरी जख्ख बाई उभी आहे असं वाटतं, बाजूला कुणीच बोलत नसतं पण कुणीतरी कानात सारखं संदेश देत आहे असं वाटतं, आजूबाजूला कसलाच वास नसतो पण तुम्हाला कुजलेल्या कचऱ्याचा वास येतो. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्याला म्हणतात हॅल्युसिनेशन किंवा मनोभ्रम. परंतु असे मनाला होतात हे माहीत नसल्यामुळे व्यक्ती अशी वागायला लागली की पुन्हा पहिली शंका अशी येते की त्याला बहुधा भूतानी झपाटलेलं आहे, नाहीतर ती अशी कशी वागेल. हे सगळं जर आपण समजून घेतलं, म्हणजे एकदा माझी टी व्हीवर फोनो घेत होते आणि ते भूताचे फोटो दाखवत होते आणि दिल्लीवरनं फोन कनेक्ट झाला आणि त्यांनी असं विचारलं, तर मराठीत सांगतो मी की आपल्याबरोबर डॉक्टर दाभोलकर आहेत आणि डॉक्टर दाभोलकर आम्ही हे सगळे भूताचे फोटो दाखवतोय, याच्याबद्दल आपलं काय मत आहे? आणि मी जोरात असं म्हटलं, it is fraud. तर ते त्यांना अजिबात अपेक्षित नव्हतं, ते सगळ्यांना ऐकू जातं ना. ते म्हणले नाही नाही आम्ही काय फ्रॉड करत नाही. मी म्हटलं अहो तुम्ही फ्रॉडच करताय. तुम्ही नाही म्हटले हे भूताचे फोटो आम्ही मिळवलेले आहेत परिश्रमपूर्वक. मी म्हटलं अहो तुम्ही भूताचे फोटो मिळवले पण आम्हाला तपासायला दिले का? तुम्ही कुठं तपासले, कसे मिळवले, सांगितलं का? त्यामुळे बहु बहुधा भूत असतं असं सांगितलं जातं, त्यावेळी ही भीती असते किंवा भ्रम असतो किंवा भास असतात किंवा माध्यमांचा बदमाशपणा असतो.
भूत पाहिल्याचा दावा अनेक जण करतात, पण ते इतरांना दाखवता आलेलं नाही किंवा माझ्या मित्राने पाहिलं त्याला दाखवलं इथपर्यंत ते आहे. पण सार्वजनिक स्वरूपात मोठ्या समूहाला असं भीत दाखवल्याचा दावा अद्याप कोणी केलेला नाही, हे खरं आहे. परंतु आपण सर्वांनीच हे पाहिलेलं आहे की काही व्यक्तींच्या अंगामध्ये येतं, देवीचा संचार होतो, हे मात्र सर्वांनी अनुभवलेलं आहे. तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
देवीचा संचार होतो हे खरं तर सांगायचं म्हणजे मला एक किमान अर्ध्या तासाचं भाषण द्यायला लागेल, ते मी पाच मिनिटामध्ये तुम्हाला आता समजावून सांगतो. माझ्या समोरच त्याने घड्याळ ठेवलं आहे, त्यामुळे मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देताना त्या वेळ आणि माझं उत्तर असं जमवण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, अंगात येण्याचे चार प्रकार असतात. एक म्हणजे ढोंग, दुसरं गोष्ट म्हणजे संमोहन, तिसरं म्हणजे पारंपरिक कल्चरली सँक्शन बिहेवियर किंवा पारंपरिक मान्यताप्राप्त वर्तन, आणि चौथं म्हणजे प्रासंगिक मनोविघटन. आता हे मी असं सांगून तुम्हाला काही कळणार नाही म्हणून सोप्या भाषेमध्ये सांगतो. आपलं मन त्याचे दोन भाग असतात समजून घेण्यासाठी. एक असतं बाह्यमन, दुसरं असतं अंतर्मन. बाह्यमन म्हणजे माझं बाह्यमन आत्ता तुमच्या बाह्यमनाशी बोलतंय, पण तुमच्या अंतर्मनामध्ये आणखी काहीतरी चाललेलं आहे बरं का, आणि त्याचवेळी माझ्या अंतर्मनामध्ये आणखी काहीतरी चाललेलं आहे. त्यामुळे आपलं अंतर्मन जे असतं ना ते गोडाऊनसारखं असतं. एखाद्या प्रचंड मोठ्या गोडाऊनमध्ये जसा माल भरलेला असतो तसं आपल्या आयुष्यामध्ये प्रामुख्याने जी दुःख असतात, ज्या व्यथा असतात, ज्या वेदना असतात, जे वैफल्य असतं, ते सगळं आपण कुठं टाकतो? मी नेहमी बोलताना असा प्रश्न विचारतो की तुमच्यापैकी प्रामाणिकपणे जे कोणी असतील स्त्री पुरुष, त्यांनी प्रामाणिकपणे असं उत्तर मला द्यायचं की लग्नापूर्वी तुम्हाला जशी बायको किंवा जसा नवरा पाहिजे असं वाटलं होतं तशी बायको किंवा तसा नवरा मिळाला का हो? आता तुम्ही हसला याच्यातच आलं की डॉक्टर जाऊ दे आता कशाला खपली काढताय उगीच. प्रत्येकालाच राजकुमार किंवा राजकुमारी पाहिजे असते आणि पमी यमी ठमी कोणतरी आणतात, तिच्याशी लग्न करायला लागते. मग त्या राजकुमारीचं काय होतं? तिला तुम्ही अंतर्मनाच्या गोडाऊनमध्ये टाकून देता आणि असं म्हणता की ये जन्म या आयुष्यातली बात नाही, आता पुढच्या जन्मी बघू जमलं तर. पण गोडाऊन तोपर्यंतच व्यवस्थित असतं की जोपर्यंत गोडाऊनमध्ये मावेल एवढा माल असतो. गोडाऊनमध्ये जर सारखा सारखा माल येत राहिला तर काय होतं, तो गोडाऊनच्या खिडकीतनं बाहेर जातो, गोडाऊन अस्ताव्यस्त होतं, छपराजवळच्या जाळीतनं बाहेर जातो. तेव्हा गोडाऊनमध्ये माल जास्त आला तरी अडचण, आणि गोडाऊन नीट लागलंय पण गोडाऊन किपर दारू प्याला तर, गोडाऊन किपरला झोप लागली तर. त्यामुळे तुमचं मनच चांगलं असतं याचा अर्थ तुमचं बाह्यमन आणि तुमचं अंतर्मन याची सुसंगती चांगली असते. मग तुमच्या अंगात ज्यावेळी येतं त्या बाईच्या, त्यावेळी काय होतं? पहिली गोष्ट म्हणजे मी असं म्हटलं की ढोंग, आणि ते ढोंगच असतं. याची अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला तुम्हाला तपासता येतील, पण आज मी त्या ढोंगाच्या दिशेने जात नाही, तो चळवळीचा मुद्दा आहे, आपण थोडी वैचारिक चर्चा करतोय. नंबर दोन, संमोहन. तुमच्यापैकी प्रत्येकजण ज्या वेळेला स्वतः स्वीकारलेल्या सूचनांच्या आधारे संमोहन अवस्थेत जातो त्यावेळी मी तुमच्यापैकी प्रत्येकाच्या अंगामध्ये तुमचं कुलदैवत आणून तुम्हाला दाखवतो. तुम्ही फक्त दहा मिनिटं माझ्या सूचना स्वीकारा, अकराव्या मिनिटाला तुम्हाला देवी दिसेल आणि त्या देवीला तुम्ही साष्टांग नमस्कार घालाल आणि त्याचं व्हिडिओ शूटिंग घेऊन मी तुम्हाला दाखवीन, कारण ती मनाची संमोहनाची अवस्था असते. नंबर दोन. नंबर तीन, पारंपरिक मान्यता प्राप्त वर्तन. अष्टमीला अंगात येतं, अमावास्येला अंगात येतं, गावच्या जत्रे यात्रेमध्ये अंगात येतं. हे सगळं जे असतं तेही संमोहनच असतं, पण ते विशिष्ट परंपरेशी कल्चरली सँक्शन बिहेवियर म्हणून जोडलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं अंगात येणं म्हणजे प्रासंगिक मनोविघटन, ज्याचा आमच्या चळवळीशी जास्त संबंध आहे. तुम्ही कधी असा विचार केला का की या देशामध्ये फक्त बायकांच्याच अंगात काय येतं? बायका काय देव्यांच्या राज्यात पॉप्युलर आहेत की देव्यांनी असं ठरवले की आपण बायकांच्याच अंगात जायचं? याचं साधं कारण असं, उदाहरण लक्षात घ्या की जर धरण पाण्याने काठोकाठ भरलं आणि त्याच्यामध्ये जास्त पाण्याची शक्यता राहिली नाही तर धरणाचे दरवाजे उघडावे लागतात, नाहीतर दाब इतका वाढतो की धरण उद्ध्वस्त होतं, फुटतं. बाईच्या अंतर्मनातलं धरण दुःखाने भरतं आणि या देशाची व्यवस्था अशी आहे की बाईच्या मनातलं दुःखाचं धरण लवकर भरावं ते त्यांना माहीत आहे, नाहीतर त्यांना भ्रूण हत्या थांबवायसाठी ते मॅग्नम ओपसला कशाला काम करावं लागलं असतं. त्याच्यामुळे बाईच्या मनाचं दुःखाचं धरण भरलं की तिच्या अंतर्मनाचे दरवाजे उघडले जातात आणि काही काळ ती दुसऱ्या भूमिकेत प्रवेश करते. कृपया लक्षात घ्या, ते एक खरं खुरं नाटक असतं. स्वतःच्या दुःखाचा निचरा करण्यासाठी बाईने अबोध मनाच्या पातळीवर स्वीकारलेला तो मार्ग असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांना आम्ही नेहमी असं सांगतो की तिचा हा मार्ग चुकीचा आहे, पण तिच्या अज्ञानाने वा समाजाच्या प्रभुत्वाने तिच्यावर तो लादलेला आहे. त्यामुळे अंगात येणं या गोष्टीकडे अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचं जे मुख्य सूत्र आहे की अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामामध्ये क्रोधापेक्षा करुणेची आणि उपहासापेक्षा आपुलकीची गरज जास्त असते. तसं जर तुम्ही बघितलं तर तुम्ही कदाचित अधिक सहानुभूतीने, अधिक कृतिशीलपणे, अधिक उत्तर देण्याच्या दिशेने याच्याबद्दल बोलू शकाल.
आत्तापर्यंतच्या पाचही प्रश्नांची जी उत्तरं तुम्ही दिलीत किंवा त्याचं विवेचन केलंय त्यातून जवळपास असं तुम्ही म्हणताय की चमत्कार असा काही अस्तित्वात नसतो आणि तुमचे कार्यकर्तेही प्रत्यक्ष काम करताना जगात कोणत्याही प्रकारचा चमत्कार नसतो असं अतिशय ठामपणे म्हणतात, तर इतका हा ठामपणा तुमचा आणि कार्यकर्त्यांचा कशाच्या आधारावर आहे?
अहो, साधी गोष्ट आहे की मी जर असं म्हटलं की जिथं प्रकाश असतो तिथं अंधार नसतो आणि जिथं अंधार असतो तिथं प्रकाश नसतो, तर तुम्ही मला असं म्हणाल काय की दाभोलकर तुम्ही ठामपणे असं कसं म्हणता की जिथं प्रकाश असतो तिथं अंधार नसतो? तर प्रकाश असतो तिथं अंधार राहूच शकत नाही आणि अंधार असतो तिथं प्रकाश येऊच शकत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन याचा अर्थ कार्यकारण भाव. चमत्कार याचा अर्थ काय? चमत्कार याचा अर्थ कार्यकारण भावाचा अभाव. म्हणजे लक्षात घ्या, रिकामी हॅट दाखवतो जादूगार आणि त्यातनं जिवंत ससा काढतो, आणि एखादा बाबा तर फक्त रिकामा हात दाखवतो आणि त्यातनं अंगारा काढतो. तुम्ही काय कार्यक्रम संपल्यानंतर जादूगाराचे जाऊन पाय धरत नाही की तुम्ही आता रिकाम्या हॅटमधनं ससा काढला, मग रिकाम्या हॅटमधनं जरा माझी उद्याच्या प्रश्नाची प्रश्नपत्रिका पण काढून द्या परीक्षेची. तो बिचारा जादूगार पोटार्थी कलाकार असतो आणि बाबाचा चमत्कार हा दैवी शक्तीचा आविष्कार असतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या की आम्ही असं मानतो, हे गमतीदार आहे पण लक्षात घ्या, म्हणजे एक तर गोष्ट ही खरंच आहे की आत्तापर्यंत कोणीही चमत्कार सिद्ध केलेला नाही, पण याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? चमत्कार सिद्ध होणं हे दोन शब्द जे आहेत ना <clears throat> तेच मुळात आंतरविसंगत आहेत. चमत्कार सिद्ध होणं म्हणजे काय करणं माहीत आहे? मी म्हटलं की एक गोष्ट तुम्हाला कधीच करता येणार नाही, कारण ती तुम्ही केली तर चमत्कार ठरेल, ती म्हणजे स्वतः किती वाजता गाढ झोपी गेलो हे स्वतःच्याच हाताने लिहून ठेवणं. तुम्ही जर स्वतःच्या हाताने लिहून ठेवलं तर त्यावेळी गाढ झोपी गेलेला नव्हता, आणि तुम्ही जर गाढ झोपी गेलेला असाल तर स्वतः लिहून टाकत नाही. त्यामुळे आम्ही तर असं म्हणतोच, पण आपल्याकडे लोकांना संतांच्या चमत्काराचं फार कौतुक आहे आणि त्याच्याबद्दल बोललेलं लोकांना आवडत नाही. माझं सोडा, तुकडोजी महाराज त्यांचं एका नाव विद्यापीठाला दिले, ते काय म्हणलेत की चमत्काराच्या भरी भरोनी झाल्या अनेकांच्या धूळदाणी, संत चमत्कार यापुढे कोणी नका वर्णू सज्जन हो. लोकांची या ओळखून भावा, अनेक दांभिक येती गावा, लुटती जनास ढोंगी बाबा मागे लागून या. आणि मग लोक काय करतात? प्रयत्नाचा मार्ग सोडती, अल्पसायासे लाभ इच्छिती, चमत्काराच्या थापेत जाती गारुडियांच्या. त्यामुळे चमत्कार नसतात ते नसतातच, पण लोकांना ते प्रयत्नवादाच्या पासून परावृत्त करतात, ही त्याची अधिक घातक बाजू आहे.
पण आपणा सर्वांना हे माहिती आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असे काही बाबा आणि बुवा आहेत, ते स्वतः आम्ही चमत्कार केला असा दावा करतात आणि त्यांचे काही कार्यकर्ते किंवा भक्त होय आम्ही चमत्कार पाहिलाय असाही दावा करतात. तर तुम्ही तो चमत्कार नव्हताच असं जर आव्हान कोणी तुम्हा तुमच्यासमोर ठेवलं तर ते तुम्ही स्वीकाराल काय?
आता तुम्हाला हे माहीत असेल की एक महाराज असा दावा करायचे <clears throat> की मी अमुक अमुक एवढे चमत्कार करतो, त्यांच्या लीलामृतात ते लिहिलेलं होतं. त्या महाराजांचं नाव मी एवढ्यासाठी घेत नाही की त्यांचं नाव घ्यायचं म्हणजे मला माझंच नाव घ्यावं लागतं. मग मी त्या महाराजांच्याकडे नाणीजला गेलो, त्यांचे आणि माझी आमने सामने चमत्कारावर चर्चा झालेली वीस मिनिटाची चित्रफीत उपलब्ध आहे. चमत्कार करण्यासाठी जो माणूस तयार असेल त्याला आमचं एकवीस लाख रुपयाचं आव्हान आहे. मग असं मी एके ठिकाणी बोललो, मग एक पत्रकार उठले आणि म्हणले, पण तुमच्याकडे खरंच एकवीस लाख रुपये आहेत का? तुम्ही का हसलात? तुम्हाला वाटलं फाटका माणूस आहे, कुठले एकवीस लाख रुपये असणार? ज्यावेळी चमत्कार सिद्ध करण्याचं आव्हान आम्ही दिलं होतं त्यावेळी आमच्याकडे एक लाख रुपये नव्हते. जर कुणी आव्हान स्वीकारलं तर दाभोलकर त्यांचं स्वतःचं घर बँकेकडे गहाण टाकायचे. बँक सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट द्यायची की नरेंद्र दाभोलकरांच्या घराची देयपात्र किंमत एक लाख रुपये आहे, संबंधितांनी चमत्कार केला तर घर ताब्यात घेऊन त्याला एक लाख रुपये देऊ. नंतर जसजशी कळवळी चळवळीची ताकद वाढली मग ते आव्हान पाच लाखाचं झालं, मग अकरा लाखाचं झालं, आता चळवळीचं ते आव्हान एकवीस लाखाचं आहे. परंतु मी आपल्याला सांगतो की आत्तापर्यंत एकाही माणसाने ते आव्हान स्वीकारलेलं नाही. त्याच्यासाठी समिती आहे, त्याच्यावर प्रताप पवार आहेत, एन डी पाटील आहेत, ज्येष्ठ शास्त्रज्ञ वसंत गोवारीकर आहेत, ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर श्रीराम लागू आहेत. त्यांच्यापर्यंत जाण्याची मला कधी तसदी पडली नाही. जेवढ्या जेवढ्यांनी आव्हान स्वीकारलेलं आहे ते ते सगळे पराभूत झालेले आहेत. तेव्हा ज्या ज्या बाबा बुवांना एकवीस लाख रुपये पाहिजे असतील त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे की त्यांनी ही कॅसेट बघितल्यानंतर जरूर चमत्कार करायला पुढे यावं.
याला जोडून दुसरा एक सुसंगत म्हणावा असा प्रश्न जो फलज्योतिषाबद्दलचा आहे.